ताम्रपर्णी नदीत रामपूरजवळ मगरीचं दर्शन, गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. माणगावच्या चंद्रकांत बागडी यांना नदीकाठी मासेमारी दरम्यान दिसली मगर. वनविभाग आणि प्रशासनानं नागरिकांना सावधगिरीचे केले आवाहन.
चंदगड तालुक्यातील ताम्रपर्णी नदी परिसरात मगरीचे दर्शन झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रामपूल येथील नारळीची कोंड, यल्पाचा गरगा या ठिकाणी मासेमारी करीत असताना मानगाव येथील चंद्रकांत तुकाराम बागडी यांना अचानक नदीच्या पाण्यात मगरीची हालचाल दिसून आली. ही माहिती पसरताच नदीकाठी मासेमारी करणारे तसेच शेतजमिनीवर काम करणारे लोक सावध झाले. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून विशेषतः नदीकाठच्या शेतकऱ्यांना व मासेमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसाळ्यात ताम्रपर्णी नदी पाण्याने भरलेली असल्यामुळे अशा वन्य प्राण्यांची उपस्थिती वाढते. त्यामुळे नदीत पोहणे, मासेमारी करणे किंवा पाण्याच्या काठावर खेळणे टाळावे असे स्थानिक प्रशासनाने सांगितले आहे. ग्रामपंचायत व प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की नदीकाठच्या भागात अनावश्यक वावर टाळावा, मासेमारी करताना खबरदारी घ्यावी आणि मगरीचे पुन्हा दर्शन झाल्यास तात्काळ वनविभाग किंवा स्थानिक प्रशासनाला कळवावे. दरम्यान वनविभाग व पोलीस प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवत नदीकाठच्या भागात गस्त वाढवण्याचे आश्वासन दिले आहे. आपली व इतरांची सुरक्षितता जपण्यासाठी सावधगिरी बाळगा आणि नदी परिसरात अनावश्यक गर्दी टाळा असे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.